वगैरे असं बोलून आम्ही पण स्टार्ट करू शकतो. sports yaari सारखं इनको दिखा दिया है वगैरे. पण इन हाइंडसाइट खूपच अ, जसं अनिकेतने लिहिलं तशी पानचट मॅच किंवा एक अशी वन साइडेड मॅच झालेली आहे. अ, समाप्तास आलेली आहे आणि त्याच्यात असं काही खूप जणांना काही सरप्राईजेस नव्हते, म्हणजे की काय असं ह्याच्याहून काय वेगळं होणार आहे. कारण जसं आम्ही काल बोललेलो, फॉर्मॅट मोठा म्हणजे बेटर टीम जनरली ट्रायम्स आणि खूपच डिस्टन्सनी we were the better team, तरी आपल्याकडे बुमराह नाहीये. अ, आणि तसं बघायला गेलं तर शामीचा पण बघायला गेलं तर ऑफ डे होता. बट ओव्हरऑल एक कम्प्लीट परफॉर्मन्स आणि बांगलादेशच्या against two twenty eight chase केलं टू फॉर्टी टू, तर काय खूप डिफरंट आणि की खूप मोठं होणार नव्हतं. सो त्या पर्स्पेक्टिव्हनी क्लिनिकल परफॉर्मन्स आणि Pakistan all but out of the tournament आणि इंडिया मला वाटतं अजून एक नॉकआउट मॅचच्या टुवर्ड्स प्रोग्रेस करते आणि अजून एक मॅच पाकिस्तानच्या बाहेर गेली. सेमीफायनल परत दुबईत आली. काय म्हणायचं तुला?
नाही, म्हणजे <clears throat> फारच मिसमॅच आहे सध्याच्या स्थितीमध्ये आणि पाकिस्तानचे जे पहिल्यापासून प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांनी ऍड्रेस करण्यासाठी फार काही कष्ट घेतलेले दिसतच नाहीयेत कधी. म्हणजे they are like की ते त्यांच्याच विश्वामध्ये आहेत की वर्ल्ड क्रिकेट कुठे गेलंय आणि ते कुठे आहेत. म्हणजे ते झिम्बाब्वे आणि ह्यांच्याबरोबर एक सिरीज जिंकून त्यांना असं वाटतं की आपल्या टीमचा बॅलन्स बरोबर आहे आणि आपण जे खेळतोय ते बॉलर्स जगात भारी आहेत. आकिब जावेदचं मला काल एका मित्रांनी पाठवलं, आकिब जावेद असं कुठेतरी म्हणाला की त्यांचे बॉलर्स आत्ताच्या bowling attack is equivalent to their नाईन्टीजचा bowling attack. म्हणजे हे कुठल्या दुनियेत राहतात त्याच्यावरनं तुला कळेल ह्या स्टेटमेंटवरनच की
अताऊर रहमान होता त्या अटॅक. अताऊर रहमान, जाहिद खान असे दोन चार कोण फालतू ऑफ, जेव्हा वसीम अक्रम आणि याचा ऑफ टाइम होता.
आणि स्वतः आकिब जावेद. <laughs>
हो.
म्हणजे इतकं इतक्या काय म्हणतात त्याला फुल्स पॅराडाईस मध्ये राहत असतील तर मग त्यांच्याकडनं अपेक्षाच करणं चुकीचं आहे.
हो.
एवढे झगडे केले, एवढे इंडियाला धमक्या दिल्या, तुम्ही या या नाहीतर तुमच्याशिवाय खेळू, अमुक करू तमुक करू, ते स्टेडियम बांधण्यावरनं डेडलाईन्सवर डेडलाईन्स घेतले, कसे बसे ते स्टेडियम्स बांधले, एवढ्या सगळ्या हो हो चांगले.
पण चांगले दिसते. क्रेडिट वेअर it's ड्यू.
आपण एवढ्या सगळ्या वर्षांच्या घिसापिटीनंतर पाच दिवसात बाहेर रे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या, म्हणजे काय इज्जतच नाही रे.
आणि असं पण नाही रे की असं पण नाही की त्यांना चान्स नाही मिळाला. न्यूझीलंडची ते लोक दोन मॅचेस म्हणजे तिथे ट्राय सिरीज भर पण खेळले, म्हणजे ही तिसरी मॅच होती त्यांची. सो इंडिया नाही तर नाही, पण न्यूझीलंडला तर तुम्ही पकडू शकत होते ना थर्ड अटेम्प्ट मध्ये. तुम्ही त्यांना
ऍक्च्युली मला वाटतं त्यांनी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारली. तिकडे न्यूझीलंडला बोलवून त्यांना मस्त ॲक्लमटाईज केलं त्या कंडिशनला, आणि न्यूझीलंडने त्यांचीच वाट लावली नंतर. म्हणजे ते घरात साप पाळल्यासारखं आहे, तो शेवटी दंश करणार तसं त्यांच्यावरती दंशच झाला त्यांचा.
हां, हां. हो.
एनिवेज, पण बाकी तर काय आपली बॉलिंग सुपर्ब झाली आज ऍक्च्युली.
हं.
जरी फास्ट बॉलर्स पण हर्षित राणा, हार्दिक पांड्या, शमीचा ऑफ डे होता जसं तू बोललास, पण हर्षित राणा स्टेप्ड अप. म्हणजे असं वाटत होतं खूप लोकांना इन्क्लुडिंग मी की एक लेफ्ट आर्म फास्ट बॉलर खेळायला पाहिजे, अर्शदीप पाहिजे, अर्शदीप पाहिजे. पण हर्षित राणावरती जो कॉन्फिडन्स दाखवला ही पेड ऑफ. त्यांनी चांगली इकॉनॉमिकल Bowling टाकली.
He's good. हं.
मग त्यानंतर हार्दिक पांड्याचा अगेन्स्ट पाकिस्तान त्याचा समहाव काहीतरी कोहली सारखंच, कोहलीपेक्षा कमी पण कोहली सारखंच त्याचंही काहीतरी ट्रिगर होतं आणि तो चांगली बॉलिंग करतो, चांगली बॅटिंग करतो वगैरे.
हं.
म्हणजे मॅच जिंकण्यामध्ये त्याची कॉन्ट्रीब्युशन असते, सो इस्पेशली बॉलिंग.
हं.
सो ते त्याची तशी बॉलिंग पडली मस्तपैकी, त्यांनी तीन विकेट काढल्या. आणि मग नंतर जो सेकंड स्पेल मध्ये येऊन माझ्या फेवरेट कुलदीप,
कुलदीपने टाकलं. हं.
ते टीम इंडियाला क्रेडिट दिलं पाहिजे की लास्ट मॅचला जस्ट विकेट नाही घेतली म्हणून त्याला टीम मधनं काढून लगेच वरुणला नाही आणलं टीम मध्ये.
हं.
So that's the good thing that India did. आणि कुलदीपवरती कॉन्फिडन्स दाखवला त्यांनी, आज कॉन्फिडन्स पे ऑफ केला. आणि बाकी त्यांच्या बॅटिंगमध्ये हेच नाहीये रे, म्हणजे त्यांच्याकडे आयदर मारणार आहेत नाही तर ब्लॉक करणार आहेत.
नाही, पण मारणारे पण कोण नाही.
म्हणजे जो सिंगल्स चालू,
आता तू बघशील फखर जमान, तर फखर जमानच्या बदली त्या लोकांनी, मी तुला काल बोललो ना, इमाम उल हक आणला त्यांनी one thirty to seventy direct. आणि तो कशी बॅटिंग केली त्यांनी, म्हणजे लाईक your just तू दोन कॉन्ट्रास्टिंग प्लेअर, म्हणजे जर त्याला घेतला नसता तर आज तो कोणत्या तरी शो मध्ये यांना शिव्या घालत बसलेला असता तिकडे पाकिस्तानच्या एका शो मध्ये, तिकडनं उचलून डायरेक्ट खेळायला आणला. तर तुम्ही आणा ना आता, एक अग्रेसिव्ह प्लेअर आलाय तुमच्या बाबर आझम रिझवानकडनं ओपनिंग करून घेऊन, जर तुम्ही एक कोणते तरी खाली मारणारा, सिक्स मारणारा नावाला तरी प्लेअर आणू शकता ना तुम्ही, कोणतरी आणायचं होतं.
मी बोललेलो मी कमरान गुलामलाच घेतील म्हणून.
हां.
मला नव्हतं, मला वाटलंच नव्हतं in wildest of my dreams की हा इमाम उल हक येऊन खेळेल. जेव्हा मी स्कोर कार्ड बघितलं आणि नंतर बघितलं, अरे एक चष्मेवाला लेफ्टी, म्हटलं अरे ह्याला कुठे घेतला, हा वाट लाव.
हं. आणि तेच होतं टू फॉर्टीचा स्कोअरचा तोच प्रॉब्लेम होतो की टू फॉर्टी मध्ये काय नाही, you're never out of the game. आता आज कोहली पण बोलला की सिक्स्टी सेव्हन्टी रन्स दहा ओव्हर मध्ये करायला इंडिया एमच करते. आता ह्या लोकांनी आज फिफ्टी टू तरी केलेले रन्स, म्हणजे तरी लास्ट मॅच पेक्षा मच बेटर. आणि नंतर त्या लोकांनी बऱ्यापैकी ते स्लो खेळले. पण मी ऑलवेज बिलीव्ह करतो यार की तुम्ही दोन विकेट वरती गेले ना चाळीस ओव्हर पर्यंत, म्हणजे आता हे लोक one eighty five for five झाले म्हणून, पण चाळीस ओव्हर मध्ये ते लोक दोन विकेटला गेले असते ना तर लास्ट फ्यू ओव्हर्स मध्ये तरी मारू शकतो. पण आज इंडियाची बॉलिंग बघितली तर म्हणजे I think सगळे टीम्स त्याच्यासाठीच प्लॅन करतात की बेस्ट ऑफ the बॉलर्सला लास्टला ठेवून. आज शामीच्या त्या लास्ट ओव्हरला दोन सिक्स नसते गेले तर अजून कमी झाले असते. पण तेच आहे की जिथे ऑपॉर्च्युनिटी मिळते ना तिथे दोन सेट बॅट्समननी मारूनच घे-, खेळायला लागणार. म्हणजे आता टी वन डे क्रिकेट तसंच गेलं.
अरे नाही, पण म्हणजे रिझवान वगैरे पण, अरे तुम्ही सिंगल सिंगल तर काढा, किती डॉट बॉल काढतात ते.
हां. हो.
म्हणजे आजचं मी स्टॅट्स अजून बघितलं नाही, पण against
One twenty balls, first one twenty balls मध्ये त्यांचे एटी डॉट बॉल्स होते. Can you imagine?
न्यूझीलंडच्या पण अगेन्स्ट असंच होतं, दीडशे बॉलमध्ये एकशे चार का एकशे पाच डॉट बॉल होते.
बरोबर. सो आज पण तसंच असणार.
मग ना असं खेळलं तर मग कसं काय तुम्ही जिंकणार? आणि वरनं सेट होऊन आउट पण होतात निर्लज्जासारखे. मग असं नाही की सेट झाले तर इनिंग्स पुढे कॅरी फॉरवर्ड करून हंड्रेडच्या स्ट्राईक रेट वरती येतील, तसेच आउटही होतात.
आणि अजून एक आहे ना, खालती अजून एक फॉर्म मधला तो सलमान आगा बसलाय, who is like in prime form. म्हणजे आता रिझवानच्या फॉर्मपेक्षा त्याचा फॉर्म बरा म्हणू शकतो. तर त्याला तरी मग मोर डिलिव्हरीज खेळायचा चान्स द्या ना तुम्ही ऍटलिस्ट. आता त्याला अगदी कमी डिलिव्हरीज देऊन त्याला पंधरा ओव्हर राहिले असताना आल्यानंतर त्याच्या पण फॉल्ट नाही आणि त्यातून तो खेळला आणि असं पण लास्टला तेच होतं रे, की लास्टला तर त्या एका खुशदिलवरती राहिलेलं की he had to hit every ball सात आठ विकेट गेल्यावर मग तो काय खेळणार आहे. सो ओव्हरऑल फारच सबस्टँडर्ड आणि they need. आता आज ह्यांनी पण विचारलेलं डीकेनी, I think they could not follow up with that question with Wasim Akram. पण I think त्यांच्याकडे पण ते they have to relook, कारण वन डे तर आता जास्ती खेळले जाणारच नाहीये. पण टी ट्वेंटी म्हणा किंवा वन डे म्हणा, व्हाईट बॉल सेटअप त्यांना अख्खा चेंज करायला लागणार, अदरवाईज तर म्हणजे it's very difficult.
अरे आणि आणि दुसरं म्हणजे त्यांच्याकडे फास्ट बॉलर ठीक आहे, चल निदान नावाला तरी आहेत कागदोपत्री, स्पिनर नावाला पण नाहीयेत.
हो. आज त्यांनी एक तो शुभमन गिलला घेतला म्हणून तो जरा असा वाटला, बट अदरवाईज
<laughs> हे हो नाही, पण तो म्हणजे एक त्यातल्या त्यात डिसेंट बॉलर आहे, चल I will give it की एक बॉलर आहे, पण तुला वन डे मध्ये कमीत कमी वीस ओव्हर क्वालिटी स्पिन बॉलिंग लागतेच लागते.
हं.
ती ज्यांच्या ज्यांच्याकडे नाहीये ते ते टीम स्ट्रगल करणार. इंग्लंड काल का नाही डिफेंड करू शकली? स्पिनरच नाहीयेत. मधल्या ओव्हरमध्ये टाकणार कोण आणि विकेट घेणार कोण?
हं.
कारण एक ठराविक पॉईंट नंतर फास्ट बॉलिंग खेळणं खूप इझी होऊन जातं. बॉलर्स थोडे स्पेस कमी झालेला असतो, बॅट्समनला ह्याची आयडिया आलेली असते आणि विकेट्स असे आहेत स्लो स्लो विकेटवरती तो फास्ट बॉल आपटून काय उपयोगच होत नाही.
हं.
तुम्ही bouncer completely out of equation जातो ऑलमोस्ट, राईट?
बरोबर आहे. सो ते स्ट्रगलच केलं.
तर मग तुम्ही काय करूच शकत नाही.
आणि परत अ, पाकिस्तानचं काय की त्यांची फास्ट बॉलिंगची हिस्ट्री असते, त्यांची स्पिन बॉलिंगची पण तशी रिच हिस्ट्री आहे बघायला. मुश्ताक अहमद, सकलेन मुश्ताक, तो त्यांचा साईद अजमल होता, फेक्या तो होता, तो त्यांनी पण बरेच वर्ष डॉमिनेट केलं आणि आपल्याला तसं
आपला लंबाटे, दानिश लंबाटे, दानिश काय कानेरे.
हां, हो. दानिश कानेरिया होता त्यांचा, म्हणजे त्यातल्या त्यात. नंतर आता पण म्हणजे रिसेंट टाईम्स पर्यंत ते इमाद वसीम आणि तो शादाब खान पण एक सर्टन स्टेज पर्यंत बरे होते. पण आता असं वाटतं की now they just have nobody आणि ते अशा कंडिशन हो,
हो, आता नावाला पण नाहीये, तेच म्हंटल, आता नावाला पण नाहीत म्हणजे.
पण शाहीन शाह आफ्रिदी आपण कालच बोललो तसं, तू बघितलं ना, मेन स्ट्राईक बॉलर आहे. त्यांनी रोहित शर्माला काढलाय अग्री आणि त्यांनी हार्दिक पांड्याला काढला. तो सात ओव्हरमध्ये सिक्स्टी फाय रन्स दिले त्यांनी.
म्हणजे त्याच्या
अरे एक बॉल चांगला टाकला त्यांनी मोजून, त्याच्यावरती विकेट मिळाली.
हो, तोच रोहित शर्मा. हो.
बाकी सगळे वाह्यात बॉल, एक तर ओव्हर पिच टाकत होता, नाही तर हे म्हणजे ते अॅक्युरसी काहीच नाही. पडला तर पडला, ठीक आहे, तुम्हाला विकेटसाठी तुम्ही जात होते, मान्य आहे मला की तुम्ही दोनशे चाळीस डिफेंड तर नाही करू शकत अनलेस you take wickets, पण तुझ्या अग्रेसिव्ह बॉलिंग मध्ये डिसेंट बॉल्स तर पडले पाहिजेत ना. ते पडतच नाहीत काय, म्हणजे आ उ होणारे बॉल पण नाही सगळे, एकतर सोडून देण्याच्या लायकीचे बॉल, नाहीतर आरामात सिंगल काढण्याचे, नाहीतर फोर सिक्स मार, म्हणजे असे काय त्याच्यातनं असं एकदाही ना अरे गेली असती विकेट, अरे असं झालं असतं तसं झालं, आणि त्यातून ते दोन तीन जे आपले बॅट्समन मिस्टेक करतात त्यांचे फिल्डर पण त्याच बॉलला मिस्टेक करून कॅच टाकून देतात.
हं. कॅच.
म्हणजे किती किती वाह्यात टीम आहे.
हां, म्हणजे मला आता रिसेंटली एक हायलाइट्स बघत होतो म्हणून मला आठवलं.
काय.
त्यांचं आता रिसेंट रिसेंट पर्यंत दोन हजार सोळा का चौदाची मॅच मी बघत होतो का, त्या मॅचमध्ये पण मोहम्मद आमिर एका एंडनी, एका एंडनी मोहम्मद शामी पण एक, मोहम्मद शामी नाही तो सामी होता ना त्यांचा मोहम्मद सामी. तो दोघं असे एफर्ट लावून बॉल टाकत होते आणि इंडियाला म्हणजे असे हार्डली वन फोर्टी का वन थर्टी असेच चेस करत होते.
हो हो.
पण ते पण करायला म्हणजे स्टार्टिंगला तीन विकेट लवकर पडल्या, मग त्या कोहलीनी कसे-कसे बनवले. सो प्रेशर तरी क्रिएट व्हायचं स्टार्टिंगला ॲट लीस्ट थोडंफार. पण आता ते पण नाही. म्हणजे असं काय प्रेशर स्टार्टिंगला असं तसंही बनलं नाही. नसीम शाहचा पण जसं मेलबोर्नला बनलेलं बघ प्रेशर की हां बाबा खूप विकेट्स गेले आणि आता मॅच हातात गेली. सो I think हे सगळे टी ट्वेंटीचेच प्लेअर आहेत त्यांचे. वन डे तर I think nothing. आणि after that of course Virat Kohli म्हणजे बायलॅटरल पाकिस्तानशी खेळत असतो तर मे बी आता त्याच्या ऐंशी सेंचुरी असल्या असत्या वन डेत. पण I think some other switch flip होतो. म्हणजे वर्षानुवर्ष आपण बघायचो हेडन, चंद्रपॉल आपल्याला पेलायचे, युनिस खान आपल्याला पेलायचे. पण I think now he is हां, हेड आपल्याला पेलतो.
head आपल्याला पेलतो.
सो अशा हिशोबाने जर मोठ्या टुर्नामेंटमध्ये बघितलं तर ॲट लीस्ट विराट कोहली तिथे उभा राहून at least he just cares them. आणि sometimes you feel sad also यार फॉर फॉर देम. म्हणजे की आता बरेचदा असं झालंय ना की it's a no contest. म्हणजे ते लोकं पण ग्रीन जर्सी घालून येतात, त्यांना पण मी ग्रेट मानतो की दुबई बिबईला तिकीट बिकीट एवढं काढून यावं आणि बघावं आणि नेहमी हरावं is like it's bad for them. म्हणजे it's bad for the game, bad for this rivalry also.
ते काय त्यांचे ते मिलिटरीचे काय पैसे खाल्लेले लोक आहेत, त्यांच्याकडे काय पैशांची कमी थोडी आहे, काय फरक पडतो.
हो. हो.
तेवढेच लोक येऊ शकतात, बाकी काय त्यांच्या गावाच्या बाहेर पडायचेच लाल आहेत त्यांचे, त्यामुळे ठीक आहे.
तर ठीक आहे. बट विराट कोहली खतरनाक खेळला. But I think even Shubman Gill आणि श्रेयस अय्यर जे आहेत ना, I think जे न्यू न्यू ब्रिगेड जे म्हणू शकतो, I think ते लोक ज्या हिशोबाने खेळतात त्या हिशोबाने वन डे क्रिकेटमुळे म्हणजे त्याच्यामुळे we remain ahead of the ball game at all times. म्हणजे जर तू नुसतं विराट कोहलीला ठेवलंस किंवा फक्त त्याच्यावर असेल तर ते लास्ट लास्ट पर्यंत गेलं असतं मग ते pressure.
हो.
But Shreyas Iyer just destroys the opposition.
आज आज श्रेयस अय्यरनी एक दुसरा गिअर आहे त्याच्याकडे हेही दाखवलं की तो सुरुवातीला त्याला नव्हता मारता येत किंवा त्याला हे नाही, त्यांनी सावकाश खेळत होता, म्हणजे स्ट्राईक रेट खूप कमी होता.
हो.
पण नंतर त्यांनी जेव्हा त्याच्या ह्याच्यात टप्प्यात बॉल टाकले तर त्याचे सिक्स तर कुठच्या कुठे मारतो तो, त्याचा काय हेच नसतं. शॉर्ट बॉलला पण त्यांनी आता तो ओपन स्टान्स केलाय, बॅट अशी खाली आपटत नाही, त्यामुळे he gets more time आणि तो थोडा एक वर्कआउट झाल्यासारखं वाटतंय.
हो.
ऍटलिस्ट लिमिटेड ओव्हर्समध्ये that technique is working so far. So तो एक त्याचा चेकबॉक्स टिक झाल्यासारखं त्याचंही वाटतंय. त्यामुळे आणि परत वेरियस गिअर्स मध्ये खेळू शकतो, तो पण बिगेस्ट ऍडव्हान्टेज आहे. स्पिन बॉलिंगला तर त्याला कधीच प्रॉब्लेम नव्हता, तो रिव्हर्स स्वीप मारतो, तो पुढे येऊन सिक्स मारतो, स्वीप मारतो.
हं. त्याचा डिफेन्स पण एकदम स्ट्राँग आहे आणि त्याचा डिफेन्स पण असा आहे ना, की रॉंग वन वॉंग वनला पण त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. He is always covered म्हणजे.
हा एक्झॅक्टली. त्यामुळे मग तो खूपच मोठी स्ट्रेंथ आहे मिडल ऑर्डर मध्ये. I was really shocked की त्यांनी ते इंग्लंडच्या अगेन्स्ट तो खेळणार नव्हता फर्स्ट ओडीआय, जसं तू
Jaiswal was going to play आणि मग असं पण म्हणत होते की चॅम्पियन्स ट्रॉफीला पण जयस्वालच जाणार होता आणि he was just going to go home. <chuckles> नशीब तिथे कोहली जे काही इंजुर्ड झाला त्याच्यामुळे थोडा तरी फायदा.
हो, म्हणजे ते आपल्या आपल्या टीम इंडियासाठी बरं झालं रे, सगळ्यांची वर खाली. आता गिल ओपनिंगला बघ ना काय करतोय, किती कन्सिस्टंटली खेळतोय गिल.
हं.
आता हे सगळं जर दुनिया हलवली असती इकडची तिकडे तर कदाचित वाट पण लागू शकली असती.
हो.
सो ठीक आहे, कोहलीने न खेळता सुद्धा एक मदतच केली टीम इंडियाला.
हं, हो.
आणि बॅटिंगमध्ये काय, रोहित शर्मा पण सुरुवातीला येऊन त्याचा त्याचा चालू आहे, तर तसाच खेळणार आहे. आणि आपल्याला तर तो स्टार्ट अशी करून देतो ना की मग आपल्याकडे अशी टीम आहे. आणि सुदैवाने आता त्याच्या स्टार्टला,
पण फर्स्ट बॅटिंगला त्यांनी खेळावं रे पन्नास ओव्हर. प्लीज.
हा फर्स्ट बॅटिंगला ठीक आहे, हो ते पण तसंच खेळला तरच पोचेल.
कारण तो दोनशे करेल.
पण एनिवेज म्हणजे I mean to से दोनशेला त्याच्याकडे स्टॅमिना नाही रे तेवढा, आता तो मरून जाईल दोनशे करेसवर.
हं.
<laughs> पण एनिवेज, पण आज पण विराट कोहलीने आज किती सात बाउंड्री मारल्या फक्त हंड्रेड मध्ये, बाकी सगळे सिंगल डबल सिंगल डबल.
हो.
म्हणजे ते ग्राउंड खूप मोठं आहे दुबईचं, असं छोटं नाही आहे चायला.
त्याच्या फिटनेसला तेच तो म्हणाला ना आज, की मी फिटनेस मेंटेन करतो ग्राउंडवर इथे-तिथे धावून ट्राय करतो आणि मग मी होप करतो की because I am putting sincere effort God मला काहीतरी रिवॉर्ड देईल इन टर्म्स ऑफ बॅटिंग वगैरे. म्हणजे he knows की maybe he is not even seventy or sixty percent the batsman he was previously maybe. पण आता तो जे काही एफर्ट देऊन आणि त्याच्या फिटनेसमुळे तो सर्व्हाइव्ह करतो, I think that is that is the greatness. म्हणजे one knock doesn't change anything. जसं काल मी म्हणजे बोललो की पास्टमध्ये पण बोललो की मोर ऑर लेस डन. पण तेच आहे की I don't know काय पर्पज आहे, बट जे काय एफर्ट तो पुट करतो, कारण कॅचेस बघ, दोन कॅचेस पकडल्या आज. फील्डिंगमध्ये पण rarely there is a misfield. सोडतो कॅचेस नो डाऊट, पण जिथे धावायचं असेल, चेस डाऊन करायचं असेल, कव्हर्समध्ये कधी बॉल सुटत नाही, बाउंड्रीच्या लॉंग ऑन लॉंग ऑफच्या कॅचेस बऱ्यापैकी पकडतो. So he puts in the effort आणि त्याचं रिवॉर्ड तर मिळतच क्रिकेटमध्ये ना, फिटनेस.
नाही, आपल्या बाउंड्रीज आता केवढ्या कव्हर होतात रे, म्हणजे श्रेयस अय्यर, जडेजा, विराट कोहली हे केवढे एरियाज कव्हर करून टाकतात.
आणि
त्यामुळे अक्षर पटेल जबरदस्त फिल्डिंग करतो.
कुलदीप बिलदीपला लपवतात. हो, हो, हो. त्याचा थ्रो.
नाही, अक्षर पटेल त्याचा थ्रो काय फ्लॅट आणि आणि तो कव्हर पण सॉलिड करतो ग्राउंड अक्षर पटेल.
हो, हो, हो.
त्यामुळे तोही एक जबरदस्त प्लेअर आहे.
हो.
आणि जडेजाच्या सावलीमध्ये राहून सुद्धा त्याचा असा खचला नाही तो, किंवा तो असा आउट ऑफ साईट नाही होऊन गेला की जडेजाची जडेजा आहे म्हणून आता अक्षरकडे बघायचंच नाही.
हं.
He kept coming back coming back आणि फाईन.
तेच मी आज विचार करत होतो, how is Axar Patel an all format player? म्हणजे if you showed me Axar Patel पाच वर्ष पहिले, तर among so many people who didn't survive, he survived. कारण फील्डिंग टॉप करतो, बॉलिंग पण त्याची अशी अगदी मार खातो असं नाही, आता फायनलला खाल्ली ती गोष्ट वेगळी, पण आणि बॅटिंग पण करून देतो रे तो बरेचदा. म्हणजे he is not lacking असं इन टर्म्स ऑफ एनी तसं स्किल बघायला गेलं तर. सो is good म्हणजे ओव्हरऑल.
एक्झॅक्टली.
सो एक कवर्ड वाटतंय. आणि तू विचार कर ना, आपले किती चार विकेट गेले राईट आज. सो चार विकेट गेले, ह्याच्यानंतर पण एक विकेट पडली तरी के एल राहुल यायचा आहे. म्हणजे सो we R like, आणि त्याच्यानंतर जडेजा पण बाकी आहे. So we are just batting <chuckles> like deep, म्हणजे अगदी चेसमध्ये तर अगदी लास्ट पर्यंत काहीच भीती नाही वाटत. सो होप करतो की they will be able to continue continue this way आणि प्ले प्ले वेल थोडं संपवून अ, बघतील. म्हणजे आता तर पोहोचलेच सेमीफायनल म्हणा. होप की आता त्याच्या
कागदोपत्री कागदोपत्री आपल्याला हरवणं इम्पॉसिबल आहे. आपलं लोकांनी शेण खाल्ली तरच.
हो, I think book cricket खेळावं. ऑन पेपरच खेळावं.
<laughs> मी म्हणून म्हंटल की वन डे मध्ये आपलं आपली team is like the strongest team.
<chuckles> तेच बेस्ट आहे कारण
आपल्या अपेक्षेचं ओझं आपण त्यांनी आपण मार खातोय ऍक्च्युली, बाकी काही कारणात नाही.
हो. आणि इव्हन this thing यार, इव्हन तू कोणत्या टीमची बॉलिंग बघ आता सध्या, म्हणजे साउथ आफ्रिका सोड. But if you see Australia's bowling आता ह्या टुर्नामेंटमध्ये, तर आता ऑस्ट्रेलिया आपल्याला भेटेल, हरवेल नाही नाही. पण that bowling अटॅकच्या अगेन्स्ट कितीही चेस करू शकेल इंडिया असं वाटतं. मग त्या बॉलिंग अटॅकच्या अगेन्स्ट काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
तीनशे पन्नास त्यांनी मारले तर आपण मारू तीनशे पन्नास असंच वाटतं मला. सो म्हणजे काय असं ऑन पेपर तर अजिबातच हे नाही वाटत, की आज सकाळी बाबर आझमनी चांगली स्टार्ट केली त्यातल्या त्यात, but I think yeah lacks everybody lacks quality on that team की आता नाही वाटत की they are they are म्हणजे even potent enough to give a fight म्हणजे.
हो.
आणि तुला अजून एक मला वाटतं ते जस्ट आपण नाईसनेस बद्दल बोलूया, may be a good topic, की this contest has become too nice यार. म्हणजे आता असं वाटतं की they just don't know how to give back. कारण आता पण वसीम अक्रम, वकार युनिस त्या चॅट शो मध्ये बसले असतात, तिथे पण त्यांच्यात जास्ती वेंजन्स वाटतो compared to these these players who are playing on the field. ते हात मिळवायचं म्हणा किंवा म्हणजे I think they just become too nice. त्यांना तर आयपीएल नाही खेळवत आपण?
काय माहिती आहे का,
Why are they so nice to us? तेच मला कळत नाही.
काय माहितीये का की कारण एक तुल्यबल असले असते ना टीम्स तर तो थोडा वेंजन्स असला असता, पण तुल्यबलच नाहीये त्यांना. म्हणजे ते असे आपल्या टीमच्या सुपरस्टारडमच्या ह्याच्यामध्ये ते ऑरामध्ये आहेत आणि त्यांना माहितीये की आपण काही झालं तरी हारतोच. म्हणजे ते टी ट्वेंटी दोन्ही वर्ल्ड कपच्या मॅचेस त्या त्यांच्या हातातल्या मॅचेस त्यांनी टाकून दिल्या.
हो, बरोबर.
म्हणजे त्यांना ते फिअर ऑफ फेल्युअर एवढा आहे आणि अपेक्षांचं ओझं एवढं आहे. वेरॅज अश्विन पण म्हणाला की आता पूर्वीसारखा आम्हाला इंडिया पाकिस्तानचा काय वाटत नाही, पण पाकिस्तानला तसंच वाटतं अजून इंडिया पाकिस्तानचं. आता त्यांच्या प्राईम मिनिस्टरनी स्टेटमेंट दिलं होतं आणि हे सगळं हे सगळं करून त्यांची वाटच लावतात ते. म्हणजे आधीच त्यांच्याकडे टीम नाही, त्यातून त्यांना असं काहीतरी फालतू हाईप करून त्या शो मध्ये पण जे सगळे एक्सपर्ट बसले होते त्यांच्या ते, ते तुझा शो बोलतोयस तो वसीम अक्रम, वकार आणि निखिल चोप्रा होता आणि चौथा कोण होता?
अजय जडेजा.
नाही नाही अजय जडेजा नव्हता त्या प्रेडिक्शनला, पुजारा होता, पुजारा होता.
जडेजा. पुजारा, पुजारा.
कोणी पाकिस्तानला पिक करायला तयार नव्हतं. म्हणजे इव्हन वसीम अक्रम पण म्हणाला की brain heart says Pakistan but brain says New Zealand म्हणून.
हं.
फक्त वकार एकटा बोलला.
वकार बोलला की वकार बोलले, "ये लोग तो हमें पिक ही नहीं करना चाहते" वगैरे दोन. <chuckles> पण कोण पिक करेल यार, म्हणजे if you are if you know cricket तर नाहीये ना ते. आणि the bad thing or the this thing is that की they are not even close ना, असं पण नाही म्हणजे ती ट्वेंटी ट्वेंटी मेलबर्न सारखी पण तर मॅच होत नाही ना, की बाबा लास्टला काढली, एक बॉल एकला मारलं वगैरे. वन डे मध्ये
नाही नाही ओडीआय मध्ये येतच नाहीत ते क्लोज. ते एकच दोन हजार सतरा मध्ये तसं तेच मी बोललो की एखादी मॅजिकल इनिंग्स जर आली तरच असं काहीतरी होऊ शकतं.
हां, ओडीआय मध्ये खूप गॅप झालाय. असं नाही की काय.
जसं त्या दिवशी फखर जमानची आली, तो नो बॉल पडला बुमराचा आणि तिथून सगळं लाईफ चेंज झालं. सो असं काहीतरी एक तुम्हाला पीस ऑफ लक किंवा काहीतरी कोणाचा तरी बेकार दिवस.
हो.
आणि तो बेकार, मी काल आपला एक सबस्क्रायबर आहे प्रणित, तर तो बघतो व्हिडिओ, तर तो मला विचारत होता इंस्टाग्राम वरती की काय वाटतं वगैरे.
हं.
तर मी त्याला तेच म्हंटल की यार इनसे तो कुछ नहीं होगा, बट फक्त एकच गोष्ट आहे की एक कोणतरी अननोन, आणि ते अननोन्स म्हणजे पण जे आपल्याला खरंच अननोन्स आहेत, म्हणजे आफ्रिदी किंवा राऊफ किंवा बाबर किंवा रिझवान हे काही करणार नाही, ह्यांच्याकडनं मिरॅकल पण अपेक्षा नाहीये.
हं. हो. करेक्ट.
हे कोणतरी असे सरप्राईज जसं बुजदिल बिजदिल ते सगळे जे आहेत त्यांच्याकडनं चुकून बॅट लागून काहीतरी झालं तरच.
हं. नाही, बरोबर आहे, बरोबर. मग ते मी विचार करत होतो, की लास्ट फ्यू ओव्हरमध्ये तर तो खुशदिल बॅटिंग करतोय, की त्या जसे ती तो एक मोमेंटम येतो ना, की बाबा हां, शामीला दोन सिक्स मारल्या, त्याच्यानंतर अजून कोणाला तरी मारले आणि मारत गेले आणि तीन चार त्यांचे नमस्कार अक्षय, नमस्कार वैभव.
तर बाकी
ते येत गेले रन्स. समजा असे की शमीला सिक्स लागल्या, हर्षित राणाचा स्लॉटमध्ये बॉल पडला सिक्स, असं असं सो कोणताही तो एक शेवटचा येऊन एक वेंजफुल इनिंग्स खेळून गेला ना असा, की बाबा हा आला मारले. आणि ते लोक नेहमी म्हणतात की तुमको अगर नाम बनाना है तो तुमको भारत के इंडिया के अगेन्स्ट खेलना होगा वगैरे, त्यांच्या चॅट शोवर नेहमी चाललं. तसा कोण आला आणि somebody of that stature comes आणि तो मारून गेला समजा की लास्टला आणि मोमेंटम घेऊन गेला, तरच त्यांच्याच्यानी पॉसिबल आहे. किंवा म्हणजे I think तिथे म्हणजे इव्हन जेव्हा आपण लास्ट टाइम हरलो तेव्हा तर फखर जमाननी मारलं, तेव्हा असं लाईक फखर जमानचं नावच त्या इनिंग्समुळे पुढे गेलं की हा बाबा हा फखर जमान आहे त्या स्टेचरचा. तिथे हफीजनी पण लास्टला थोडे मारले असे सगळे. सो म्हणजे it's like somebody of that sort has to come आणि मेक अ डिफरन्स. आणि आता I think there will be changes for sure, मला वाटतं त्यांच्याकडे पण. आणि ज्या आता आपण हो.
कधी होत नाही त्यांचं डायरेक्ट पीसीबी पासून सगळं चेंज होतं.
हो, अख्खे प्लेअरच्या प्लेअरच प्लेअर नाही चेंज होत त्यांचे, त्यांचे मॅनेजमेंटच बदलत राहते. ॲज if मॅनेजमेंटच येऊन बॉलिंग टाकणार आहे, आकिब जावेद वगैरे. आता उद्या कोणतरी चॅट शो मधले चार लोक तिथे जाऊन बसतील. अरे मी बघतोय चॅट शो मध्ये हसन अली आणि तो शादाब खान बसलाय. अरे म्हटलं तुम्ही लोक खेळता ना बाबा जा तिकडे त्यांच्या बरोबर, तुम्ही काय येऊन त्यांच्यावर विशेष टिप्पणी देताय? म्हणजे खतरनाक आहेत ते लोक. Like I think this media is a bigger business than cricket now for them. So everybody is just,
हो, आणि त्यांच्यासाठी त्या मीडियासाठी हारणं is more beneficial than जिंकणं, कारण पाकिस्तानचे एवढीशीच ऑडियन्स आहेत, आपले व्ह्यू मिळवणं त्यांना जास्त इम्पॉर्टंट आहे.
कारण आपल्याकडचे पण व्ह्यू मिळतात. वन वन बिलियन तिकडेच जाऊन पडलेले असतात ना व्ह्यूज बघायला.
हो, तो आपण ते हारले की तिकडे ते मीडियावाले जशन मनवत असतील, जरी ऑडियन्स मातम मनवत असेल तरी.
सो ठीक. सो हो. हो. सो आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पण थ्री थ्री आपण केलेले आहे आणि ओव्हरऑल मध्ये सेव्हन्टी टू आणि फिफ्टी एट असा रेकॉर्ड झालेला आहे. Seventy two Pakistan, fifty eight India. So आता जर आपण ओडीआय त्यांच्याशी खेळलो फ्युचरमध्ये तर हा हळूहळू कमी होतच जाईल. So overall complete performance India जशी लीग स्टेजेसमध्ये वाटते तशी दादा वाटतेच आहे. पण आता न्यूझीलंडशी खेळते, वेनसडेला मॅच आहे राईट का नेक्स्ट संडेला डायरेक्ट?
मला वाटतं नेक्स्ट वीक, कारण विराटला विचारलं की how is six days gap, तर तो म्हणाला since I am thirty
तो बसणार असेल न्यूझीलंडच्या अगेन्स्ट. <laughs> नाही नाही बरोबर, next week, next वीकच आहे कारण I think हे आहे ना म्हणजे मध्ये त्या दिवशी काय
since I am thirty तो म्हणाला since I am thirty six years old I will like that gap, I don't know about youngsters असं बोलला तो.
हो बरोबर. हो, twenty three twenty four years बरोबर. आता आपण ब्लॉकबस्टर म्हणजे आपल्याला लास्टच संडेला सगळ्यांचे मॅच झाल्यावर आपण ठरवू पण शकतो कोण पुढे जातो कोण नाही वगैरे, <laughs> सगळे आपल्याच हातात दिलेले आहे. सो ती न्यूझीलंडच्या अगेन्स्ट मॅच होईल तेव्हा we will come to know की how a comparable team maybe is basically with against us, की म्हणजे जी टीम ऑलरेडी चांगली खेळते, ज्या टीमचे प्लेयर्स चांगले खेळतात.
तुला <clears throat> तुला वाटतं की बांग-, असं चुकून तरी असं शंका तरी येते की न्यूझीलंडला बांगलादेश हरवेल?
नाही, चान्स कमी आहे. तेच तेवढंच आहे की टॉस ही छोटी टीम जिंकली पाहिजे. First is they have to win the toss. त्यांच्या एका बॅट्समननी मोठी इनिंग खेळली पाहिजे, टू फिफ्टी क्रॉस केले पाहिजे. खूप इफ्स अँड बट्स असतात. उद्या टॉस जिंकले, न्यूझीलंडची बॅटिंग आली, संपलं तिथल्या तिथेच मॅटर. सो मग ते मॅटर नाही करत. पण त्यांचे पण म्हणजे असे बांगलादेश पण आता काय वर्षोनवर्ष ते टुर्नामेंटला येतात तेव्हाच कॉन्फिडंट, म्हणजे ते लोक प्रेस कॉन्फरन्सचे चॅम्पियन आहेत. तिकडे ते लोक अति कॉन्फिडंट असतात. यावेळी तर त्यांना म्हणे यावेळी ते सो प्रिपेअर्ड की ते लोक खूपच कॉन्फिडंट. नेव्हर हॅपन्स ना क्रिकेट. आणि तेच आपण नेहमी म्हणतच आलो, टी ट्वेंटी मध्ये तरी काही होऊ शकतं, पण वन डे मध्ये काय होणार आहे over fifty overs. But yeah, hats off Virat Kohli once again की खेळला जेव्हा पाहिजे तेव्हा, एवढा आउट ऑफ फॉर्म असून हंड्रेड केली.
ठीक आहे.
होप करूया की न्यूझीलंडला पण आपण असंच हरवू आणि सेमीफायनलला होपफुली चांगली टीम आली तर त्यांना पण हरवू. On that note, thank you Vaibhav, thank you Akshay. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विराट कोहली.